sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मी माननीय बाळासाहेबांमुळे मोठा झालो, तेच माझे गुरु आणि सर्वस्व आहेत. ओरिजिनल शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली आहे. तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे त्यांची शिवसेना राहिलेली नाही, त्यांचे दुकान बंद झाले आहे. ते धडपडत असले तरी यांनी बाळासाहेबांची विचारधारा सांभाळली नाही. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली आहे. यांचा कसला वर्धापन दिन? मी शिंदेचे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, असे वक्तव्य खासदार नारायण राणे यांनी केले आहे.
मी मान्य करतो ना, मी माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्यामुळेच मी मोठा झालो, मला हे दिवस दिसले आणि त्यामुळे माननीय बाळासाहेब हेच माझे गुरु आणि सर्वस्व आहे.
स्थापना दिवस आहे.
नाही, स्थापना आहे बघा, तुम्ही काहीतरी हे होत आहे, स्थापना दिवस. आता ती शिवसेना ओरिजिनल एकनाथ शिंदेकडे गेली आहे कायदेशीर. त्यामुळे तुम्ही जे काय तुम्हाला इंटरेस्ट आहे ना, त्यांची शिवसेना राहिलेली नाही, त्यांचं दुकान बंद. हा, ते धडपडत जरी असले ना, बाळासाहेब कट्टर हिंदुत्ववादी होते. माननीय बाळासाहेबांनी कधी तडजोड केली नाही पदासाठी आणि पैशासाठी. या लोकांनी पदासाठी तडजोड केली, तेव्हा ना माननीय बाळासाहेबांची आयडिओलॉजी, विचारधारा यांनी सांभाळली आणि आजही सांभाळत नाही. आणि शिवसेना तर एकनाथ शिंदेकडे गेली आहे, त्यामुळे यांचा कसलं वर्धक. मी सन्माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो, वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे लवकरच राज ठाकरेंना स्नेहभोजनासाठी निमंत्रण देणार.
काय आलं? तुम्हाला बोलू शकते काय एकनाथ शिंदे सेवा काय झालं? ते कोणाच्या घरी कोणी जेवायला जाणं काय बंदी आहे का? ह्याची नोंद आहे ना, मातोश्री घेतील.
नाहीतर एकाएकी लढू.
हे कोण म्हणतं?
सामनातून टीका करण्यात आली.
सापणार म्हणजे कोण?
संजय राऊत.
संजय राऊत. आता एकाकी राहिलं कोण? एकटाच राहिलाय ते मातोश्रीवाले, त्यांच्याकडे कोणी यायला तयार नाहीये. काय राहिलं त्यांचं? मला वाटतं मीडियाला अन्य विषय नाही, महाराष्ट्रातली जनतेचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, बेकारीचे, sindhudurg जिल्ह्याच्या सर्व हे नाहीयेत. अरे आम्हाला काय पडलंय? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, ते काय केलंय? काय दिलं नाही एक पैसा.
आणि त्याच्याकडून महाराष्ट्राचं कोणतंही भवितव्य घडणार नाही. कोण आहे ते? आमदार किती, खासदार किती? त्यामुळे त्यांचा कुठलाही रोल आता सक्रिय राजकारणात महाराष्ट्राचं भवितव्य देशात काही पडलं ना देशाचे संबंध. ते वय फक्त त्यांचं लक्ष मुंबई महानगरपालिका 26 वर्ष दुकान मांडलं आणि जेवढा भ्रष्टाचार करायचं केलं महानगरपालिका. आता परत पाहतायत, शक्य नाही. महानगरपालिका जिंकणं तुमच्या या पूर्वीच्या शिवसेनेला, आताची नाही पूर्वीच्या, शक्य नाही. आम्ही आहोत ना आता इकडे, आम्ही कसं देऊ?
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.